अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कालपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि आज दुस दुसरा दिवस आहे. तर पितरांची सेवा म्हणजे सगळ्यात सर्वश्रेष्ठ सेवा आहे आणि सगळ्यात महत्त्वाची सेवा मानली जाते. आपल्या घरामध्ये आपण जे देवपूजा करतो किंवा देवांची इतर देवांची सेवा करतो, देवपूजाच्या अगोदर पितरांची सेवा केली जाते, नंतर देवपूजा, नंतर स्वामींची सेवा असं मानलं जातं. तर तसंच आपल्याला पितरांची आपल्याला सेवा करायची आहे. तर ह्या पितृपक्षामध्ये ह्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला पितरांची कोणती सेवा करायची आहे, सगळ्यात प्रभावी ही सेवा आहे. तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये रोज जर ही सेवा केली तर नक्कीच तुमच्या घरामध्ये कधीही पितृ पितरांचा दोष तुम्हाला लागणार नाही. पितृ कधीही तुमच्यावर खुश असतील, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळत जाईल. तर काय करायचं आपल्याला ह्या पंधरा दिवसामध्ये पितरांची सेवा म्हणजे तुम्हाला बाह्यशांती सूक्त आणि जी काही पितृस्तोत्र आहे ते तुम्हाला वाचायचं आहे. नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे, त्याच्यामध्ये बघून तुम्ही वाचू शकता. नित्यसेवा नसेल तर यूट्यूबवर पण तुम्ही लावून देऊ शकता. तर ह्या दोन सेवा तुम्हाला घ्यायच्या आहे. तर कधी घ्यायच्या आहे? आपण जेव्हा सकाळी उठतो, आंघोळ करायच्या अगोदर आपल्याला ही सेवा घ्यायची आहे. तर बाह्यशांती सूक्त आणि पितृस्तोत्र तर हे नित्यसेवेमध्ये दिलेले आहे. तर काय करायचं, सकाळी आपण उठतो तेव्हा महिला असेल पुरुष असेल दोघांनी केली तर अतिशय उत्तम, की जर दोघांना नाही जमलं तर कमीत कमी एक जणांनी तरी करा. तर आपल्या घरातली जी दक्षिण दिशा आहे, दक्षिण दिशेकडे बसायचं, तोंड करून दक्षिण दिशेकडे बसायचं, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते. आणि तिकडे तोंड करून ती खाली आसन घ्यायचं बसायला, जमलंच तर एक अगरबत्ती लावायची. आणि ह्या सेवाची तुम्ही हवनसुद्धा करू शकता. तूप घ्यायचं गाईचं, शुद्ध गाईचं तूप घ्यायचं, त्यात काळे तीळ टाकायचे, कारण आपण पितरांची सेवा करत आहोत. पितरांची कोणती सेवा करते वेळेस आपल्याला काळे तीळ वाप काळे तीळ वापरायचे असतात, त्यात काळे तीळ टाकायचे आणि नंतर ते हवन तुम्ही करू शकता. स्वाहा, आपण पितरांची सेवा करतो, हवन करतो, तर स्वाहा कधी म्हणायचं नाही, स्वतः म्हणायचं. तर हवन पण तुम्ही करू शकता, नाहीच हवन झालं तर कमीत कमी सेवा करा. तर खाली आसन घ्यायचं बसायला, आंघोळीच्या आधी ही सेवा करायची आहे. खाली आसन घ्यायचं बसायला, वाटलंच तर एक अगरबत्ती समोर आपल्याला लावून द्यायची आणि दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं. तुमच्या घराचं घरा म्हणजे तुमच्या घरामध्ये कुणीकडे दक्षिण दिशा येते ते बघायचं, दक्षिण दिशेकडे तोंड करायचं. आणि ही दोन सेवा तुम्हाला रोज घ्यायच्या आहेत, रोज न चुकता. नाही नेहमी झाल्या तर कमीत कमी ह्या पितृपक्षामध्ये तरी तुम्ही नक्की घ्या. तर बाह्य शांती सूक्त आणि पितृस्तोत्र अतिशय महत्त्वाच्या आणि खूप प्रभावी सेवा आहेत ह्या. तर ह्या दोन सेवा घ्यायच्या. त्याच्यानंतर आंघोळ करायची, रोजची जी काही देवपूजा आहे ती दे देवपूजा करायची, सेवा करायची. तुमचे काही पितरांची काही जी तिथी असेल त्या तिथीला तुम्हाला पितरांना जेव घालायचं आहे. आहे हो, जर घरात कोणी महिला गेलेली असेल तर तिला नवमीला जेव घालायचं. आणि पितरांच्या जे काही पित्र तुम्ही घालता आहे, जेव घालता आहात, त्यांच्या जेवणामध्ये उडदाचे वडे अतिशय महत्त्वाचे आहेत. बघा, दत्त महाराजांनी सुद्धा पितरांचं जेवण केलेलं आहे. आपण बरेच जण म्हणतात की पितरांचं जेवण करू नये, पण आपण दुसरा कोणता एखादा समोरचा सेवेकरी असेल आणि आपणच सेवेकरी आहोत तर त्याच्या घरचं आपण खायला काही हरकत नाही. किंवा आपले नातेवाईक आपल्याला जर कोणी बोलवत असेल तर काहीच हरकत नाही, कारण साक्षात दत्त महाराजांनी सुद्धा पितरांचं जेवण केलेलं आहे. तर आपण तर माणसं आहोत, आपल्याला चालतं, देवसुद्धा खाऊ शकतो, तर मग आपण काहून नाही खाऊ शकत. तर हे पितरांचं जेवण तुम्ही करू शकता. त्याचबरोबर पितरांच्या जेवणामध्ये उडदाचे वडे अतिशय महत्त्वाचे आहेत. तर हे उडदाचे वडे पण तुम्ही नक्की करा आणि तुमच्या तिथीनुसार तुमचे पित्र तुम्ही जेव घाला. माहिती नसेल तर तुम्ही सर्व पित्र या अमावस्येला जेव घालू शकता. त्याचबरोबर घरामध्ये कोणी वारलं असेल आणि तुम्हाला म्हणजे त्या व्यक्तीला वर्ष झालेलं नसेल तर तुम्ही पित्र घालू जेव घालू श घालू शकत नाही, कारण आपण म्हणतो त्यांना मिळविल्याशिवाय आपण जेव घालू शकत नाही. तर नक्कीच तुम्ही म्हणजे त्या वर्षी तुम्ही पित्र जेव घालू शकत नाही. त्याच्यानंतर मग तुम्ही त्यांचं जे काही मिळवायचा कार्यक्रम असतो तो झाल्यावर, त्यांचं वर्षश्राद्ध झाल्यावर नंतर तुम्ही तुमचे पित्र जेव घालू शकता. तर हे काही असं तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे. आणि ह्या दोन सेवा जे काही आहेत पितरांच्या मुक्तीसाठी किंवा पितरांच्या शांतीसाठी, तर ह्या दोन सेवा तुम्हाला रोजच्या रोज नित्य नियमाने करायच्या आहेत. घरात बसून सकाळी उठलं कीच ह्या सेवा करू शकता. त्याचबरोबर हिरण्यदान, मी तुम्हाला म्हणजे मागच्या वेळेस पण सांगितलं होतं की हिरण्यदान, पितृदोष घरामध्ये असेल तर हिरण्यदान खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपला पितृदोष कमी करण्यासाठी खूप मदत करतं. तर प्रत्येक अमावस्याला तुम्ही हिरण्यदान करायचं एखाद्या ब्राह्मणाला. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडांची पूजा, बघा सकाळी सूर्य उगवल्यावर की संध्याकाळी सूर्य मावळेपर्यंत, म्हणजे ही काही जी पूजा आहे किंवा हा जो उपाय आहे तुम्ही करता तो फक्त सूर्य म्हणजे कधीही दिवसभरातून कधी करू शकता, फक्त सूर्य असतानाच तुम्हाला ही ही हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, दूध घ्यायचं आहे, त्यात काळी तीळ टाकायची, थोडीशी हळद टाकायची, एक दिवा घ्यायचा, अगरबत्ती घ्यायची आणि जा पिंपळाच्या झाडापाशी जायचं, तो दिवा लावायचा. ती पूजा करताना किंवा ती सेवा करताना तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आणि पूर्ण ते पाणी जे आहे ते दूध आहे ते पित्रा पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, आपल्या पितरांसाठी प्रार्थना करायची आणि घरी वापस यायचं. चप्पल घालून नाही जायचं, माग जाते वेळेस मागं फिरून बघायचं नाही, तिथे येते वेळेस पण मागं फिरून बघायचं नाही. हे पितृपक्षामध्ये ही सेवा तुम्ही रोज करू शकता. त्याचबरोबर पितरांची जी काही सेवा आहे करत आहात तुम्ही, आपल्या पितरांसाठी करत आहोत, आपल्यासाठी करत आहोत, ही भावना मनात ठेवायची आणि मनोभावी सेवा करायची. नक्कीच तुमचे पित्र तुमच्यावर खुश होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या घरामध्ये कोणती अडीअडचणी, दुःख संकट येणार नाही. तुमचे कोणतेही काम कामं जे आहे ते निर्विघ्न पार पडतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमपूज्य गुरुमाऊलीच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.